नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सा स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, आत्ताची मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे महत्त्वाची बातमी म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. फेब्रुवारीचा आठ आठवा हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच महिलांच्या खात्यावर बऱ्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. पण बऱ्याच महिलांच्या खात्यावरती हा जो हप्ता आहे तो आलेला नाही आहे. याचं कारण काय ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. बघा, व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज करून तुम्हाला सांगते मी चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्यात आले, म्हणजे सदोतीस लाख महिलांना पैसे वाटप करण्यात आलेले आहे. हा हप्ता जो आहे तो डेबिट झालेला आहे अशी माहिती स्वतः अदितीताई तटकरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं आहे की सदोतीस लाख लोकांना, महिला ज्या आहे, लाडक्या बहिणीचा पात्र ठरलेल्या ज्या महिला आहे त्यांना हा जो हप्ता आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींचं असं म्हणणं आहे की आम्हाला हप्ता मिळालेला नाही आहे, तर आम्ही अपात्र नाही ना. तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी मन लावून बघा शेवटपर्यंत. बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहे त्यांना आत्तापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही आहे. पात्र असून देखील सुद्धा तुम्हाला हप्ता मिळालेला नाही आहे, तरी देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे का तुम्ही जर व्हिडिओ पात्र आहात ladki bahin yojana साठी आणि तुम्हाला काय करायचं आहे ती देखील माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, तुमचा आधार कार्ड जो आहे तो बँकेला लिंक नसतो, मग तुम्हाला काय होतं, पैसे आल्याचा मॅसेज जो आहे तो येत नाही आहे. ब तर आता तुम्हाला यापुढे जर आधार कार्ड, पॅन कार्डला, आधार कार्डला नंबर वगैरे जर लिंक असेल तरच तुम्हाला यापुढे पैसे येणार आहे, अन्यथा तुम्ही अपात्र होणार आहे. असे जे काही निकष आहे ते सरकारने लावलेले आहे. लाडकी बहिणी योजनेवरती काही निकष जे आहे ते लावलेले आहे. या निकषांमध्ये अजून बरेच काही निकष आहे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो सविस्तररित्या पाहत राहा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. बऱ्याच वेळा काय होतं, आता जानेवारीपर्यंत अपात्र महिलांना देखील हप्ते आलेले आहे आणि पात्र महिलांना देखील हप्ते आलेले आहे. आता फेब्रुवारीपर्यंत जरी पात्र महिलांना जरी हप्ते आले असतील तरी पण तुमच्या फॉर्मची पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला एकही हप्ता मिळणार नाही यापुढे. आता असं ठरवलेलं आहे सरकारने, अपात्र महिलांना कुठलाही लाभ मिळणार नाही. पात्र महिलांना जास्तीत जास्त पात्र महिलांना या योजनेचा लाभ व्हावा यासाठी ही जी योजना आहे ती राबवण्यात आलेली आहे. त्यामुळे अपात्र महिलांना यापुढे एकही रुपया भेटणार नाही, ladki bahin yojana चा एकही रुपया भेटणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे सरकारने. त्यामुळे हा जो हप्ता आहे याची पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला हा खात्यावर जे पैसे आहे ते येणार नाही. जरी तुम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले असतील तरी त्यातला एक रुपया देखील सरकार आता परत घेणार नाही, परंतु तुम्हाला यापुढे एकही हप्ता येणार आहे नाही आणि हप्ता आला नाही याचा मॅसेज देखील तुम्हाला येणार नाही.
तुम्ही अपात्र आहे याचंसुद्धा मॅसेज तुम्हाला येणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला हप्ता येणार नाही त्यावेळेस तुम्ही अपात्र आहात हे समजून जा. बऱ्याच वेळेला महिला पात्र असतात, अपात्र महिलांचं जे आहे त्या मी तुम्हाला सांगते अपात्र महिला का होतात. त्यांच्या घरी ज्यांच्या घरी जर फोर व्हीलर गाडी आहे त्यांच्या घरी इन्कम टॅक्स ते सरकारला भरत असतात. सरकारी म नोकरदार कोणी त्यांच्या घरामध्ये असतं, पेन्शनधारक त्यांच्या घरामध्ये कोणी जर असेल किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत असतील तर त्यांना आता अपात्र करण्यात आलेलं आहे. सरकारी नोकरदार जर कोणी महिला असेल किंवा अडीच लाखापेक्षा जास्त त्यांचं इन्कम जर असेल तर त्या महिला ज्या आहे त्या या योजनेतून अपात्र होणार आहे. ही जी योजना आहे ती गोरगरीब जनतेसाठी आहे, गोरगरीब महिलांसाठी आहे. बऱ्याच गोरगरीब महिलांना ह्या योजनेचा जो आहे तो लाभ होत आहे. त्यामुळे आतुरतेने वाट ही जी गोरगरीब महिला आहे ही या हप्त्याची वाट बघत असते, कारण तिच्या घरातल्या बऱ्याच गरजा ज्या आहे त्या पूर्ण होत असतात. मुलांची शाळा आहे, पुस्तकं आहे, वह्या आहे किंवा शाळेची फी आहे, अशा आणि अनेक गॅस भरायचा असेल तर अशा आणि अनेक गोष्टी ज्या आहे त्या ladki bahin yojana तून ही महिला जी आहे ती पूर्ण करत असते. त्यामुळे ती आतुरतेने वाट पाहत असते. माझी सगळ्या महिलांना कळकळीची विनंती आहे, ज्या काही तुम्हाला ई के वाय सी करायला सांगितलेले आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे जे आहे नंबरला लिंक करायचं आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करून घ्या, कारण हे तुमचं हक्काचं मानधन जे आहे ते अजिबात सुटता कामा नाही आहे. बऱ्याच महिलांना अपा पात्र जरी असतील, तुम्हाला नवीन फॉर्म जरी भरायचे असतील तरी तुम्ही मला मॅसेज करून सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल, देण्याचा प्रयत्नसुद्धा करेल. बऱ्याच वेळेला काय होतं, पात्र महिला असून देखील आत्तापर्यंत हप्ता आलेला नसेल तुम्हाला, तर काय करायचं आहे, तुम्ही पोस्टामध्ये जा आणि पोस्टामध्ये जाऊन पॅन कार्ड, आधार कार्ड घेऊन जा आणि त्या ठिकाणी तुम्ही एक जे आहे ते खातं जे आहे उघडून घ्या. खातं उघडल्यानंतर तुम्हाला गेलेल्या महिन्यांचे देखील पैसे तुम्हाला तुमच्या खात्यावरती येणार आहे आणि आता येणारा जे हप्ता आहे तो देखील तुमच्या खात्यावरती येणार आहे. बऱ्याच महिला ज्या आहे त्यांना जानेवारीपर्यंत हप्ता आलेला आहे आणि ज्या फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही आहे, तर अशा महिलांनी अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण तुम्हाला हप्ता जो आहे तो येणार आहे. कारण आता जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहे ते पाठवण्यात आलेले आहे, तुमच्यापर्यंत पोहोचण्यास वेळ लागू शकतो, परंतु तुमच्या खात्यावरती पैसे हे जे आहे पात्र महिलांच्या खात्यावरती नक्की येणार आहे. बऱ्याच महिलांना आत्तापर्यंत डिसेंबरपर्यंत हप्ते मिळाले, परंतु जानेवारी फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही, तर अशा महिलांना तीन हजार रुपये मिळतील. ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही आहे तर त्यांना साडेदहा हजार रुपये म्हणजे सात महिन्याचे सात हप्ते जे आहे ते त्यांना मिळून साडेदहा हजार रुपये मिळू शकतात. ज्या महिलांना फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही आहे आणि जर आपल्याला सरकारने मार्चचा हप्ता जर दिला तर असा मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता मिळून तुम्हाला आठवा आणि नववा हप्ता मिळून तुमच्या खात्यावरती तब्बल छत्तीसशे रुपये जमा होऊ शकतात.
आणि जर सरकारने आपल्याला मार्चचा हप्ता दिला नाही, जानेवारीपर्यंत तुम्हाला सगळे हप्ते जर मिळाले असतील तर तुम्हाला फेब्रुवारीचा पंधराशे रुपये हप्ता हा येणार आहे. एवढी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, लक्षपूर्वक ऐका. आता बऱ्याच अपात्र महिला ज्या आहेत, ज्या बऱ्याच अपात्र महिला आहे त्यांना आतापर्यंत जर हप्ते मिळाले असतील तरी त्यांना इथून पुढे हप्ता हा जो आहे तो मिळणार नाही. दिव्यांग महिला ज्या आहे त्या महिला देखील या योजनेतून अपात्र होणार आहे, कारण त्या महिलांच्या दिव्यांग ज्या महिलांची योजना आहे त्या योजनेतून त्यांना पैसे जात असतात सरकारकडून, त्यामुळे त्यांना आता ह्या योजनेतून वगळण्यात आले आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना आता वरचे पाचशे रुपये फक्त देण्यात येणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि ladki bahin yojana चा हप्ता जो आहे तो बरोबरच खात्यावरती येणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतकरी महिलांच्या खात्यावरती दोन हप्ते जे आहे ते बरोबर येणार आहे, परंतु हे दीडच हजार रुपये त्यांच्या खात्यावरती येणार आहे. नमो शेतकरीचे फक्त पाचशे रुपये येणार आहे आणि नाही लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये येणार आहे आणि नमो शेतकरीचे हजार रुपये येणार आहे. असे दोन्ही मिळून तुम्हाला दीड हजार रुपये खात्यावरती येणार आहे. तुम्ही जर पात्र महिला असेल, आतापर्यंत जर तुम्हाला एकही हप्ता मिळाला नसेल तर कृपया करून तुम्ही याच्यामध्ये जाऊन पोस्ट खात्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचं खातं ओपन करा. तुम्हाला लगेचच बघा जेव्हा खात्यावरती पैसे सोडले जातात त्यावेळेस तुमच्या खात्यावरती पैसे येतील. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आता पैसे अजून आलेले नाही, बरेच मॅसेज मला आलेले आहे. ज्या महिलांना मॅसेज आलेले आहे त्या महिलांना पैसे आले त्या महिलांचा देखील मला मॅसेज आलेला आहे. ज्या महिलांचा मॅसेज पैसे नाही आले त्या महिलांचा देखील मॅसेज आलेला आहे. सातारा सांगलीकडे हप्ता जो आहे बहुतेक तो लेट गेलेला असणार आहे, त्या महिलांचा मॅसेज आलेला आहे का हप्ता मिळालेला नाही आहे म्हणून. त्यासाठी ठाणे जिल्हा ठाणे जिल्हा जो आहे तिथून मॅसेज आलेला आहे, महिलांना हप्ता जो आहे तो मिळालेला नाही आहे. हप्ता मिळालेला नाही आहे याचा अर्थ असा नाही आहे का तुम्ही अपात्र आहात, तुम्ही पात्र आहात, त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. हप्त्याला थोडाफार उशीर होऊ शकतो, थोडाफार इकडं तिकडं एक दोन दिवस होऊ शकतो, परंतु तुम्ही टेन्शन घेण्याचे काहीही कारण नाही. सरकारने बरेच नवीन निकष जे लावलेले आहे त्या नवीन निकषांमध्ये जर तुम्ही बसलात तर तुम्ही पात्र महिला आहात आणि यापुढे तुम्हाला जून जुलै दरम्यान तुम्ही हयात असलेला दाखला जो आहे तो आता तुम्हाला द्यावा लागणार आहे सरकारला. नवीन जे फॉर्म भरलेले आहे त्यांना, नवीन फॉर्म भरलेल्या ज्या महिला आहे त्यांना लगेचच पुढच्या महिन्यापासून त्यांना पैसे देण्यास सुरुवात करणार आहे, त्यांना हप्ता देण्यास सुरुवात करणार आहे. नवीन आता ज्या वीस वर्षामधून ज्या एकवीस वर्षामध्ये पदार्पण केलेल्या मुली आहे, महिला आहे, त्यांना आता हप्ता सुरू होणार आहे, नव्याने हप्ता सुरू होणार आहे. ज्यांनी राज्यामध्ये बदल केला त्या महिला यातून बाद होणार आहे. ज्या परराज्यामध्ये राहण्यासाठी गेल्या आहे तर त्या बाद होणार आहे किंवा लग्न करून परराज्यात गेल्या असतील तर त्या देखील बाद होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून माझा व्हिडिओ बघत आहात ते देखील सांगायला अजिबात विसरू नका.
अशाच एका अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याने काय होणार आहे, फ्रीमध्ये तुम्हाला माझे सर्वात अगोदर व्हिडिओ बघायला भेटतील. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.